हवा, अजूनही वेळ गेलेली नाही.
नमस्कार मित्रांनो, आजचा काळ झपाट्याने बदलतोय. तंत्रज्ञान, सोशल मीडियाचा अतिवापर यामुळे बहुतांश तरुण पिढी मोबाईलच्या आहारी गेली आहे. मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, सुखाचं जीवन मिळावं यासाठी आई वडील दिवसरात्र कष्ट करत असतात. स्वतःच्या इच्छा मारून, घाम गाळून मुलांच्या स्वप्नांना पंख मिळावेत म्हणून मेहनत घेत असतात.
आपल्या आजूबाजूला असे अनेक तरुण मुले आहेत जे आईवडिलांच्या त्यागाची किंमत न ओळखता चुकीच्या मार्गावर पाऊल टाकत आहेत. आपल्या परिस्थितीची जाणीव न ठेवता सोशल मीडियावर खोट्या दिखाव्यामध्ये अडकत आहेत. मेहनत न घेता, परिश्रम न करता यश मिळवण्याच्या हेतूने ऑनलाईन जुगाराच्या आहारी जाऊन स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करत आहेत आणि क्षणिक आनंदासाठी भविष्य अंधारात ढकलत आहेत.
आपला आजचा विषय अशा एका कुटुंबाचा आहे ज्यामध्ये आई वडील मेहनत करून मुलाला चांगलं शिक्षण देऊन अधिकारी होण्याचं स्वप्न बघतायत आणि मुलगा मात्र स्वतःचे भविष्य उद्ध्वस्त करण्यात रमलाय.
काका, हे घ्या पेढे, मला पंच्याहत्तर टक्के भेटले.
अरे वा, भारीच की. आमचा युवराज पण पास झाला, साठ टक्के भेटले त्याला, पण आम्ही खुश आहे बघ.
आओ, आपले पण आणा की पेढे.
अगं आता साखर दे, आता जरा पैसे नाहीत, उद्या येताना घेऊन येतो पेढे. मुकादम, जरा दोनशे तीनशे रुपये असतील तर द्या की, पोराचा काल रिझल्ट लागलाय, पेढे घेऊन जातो घरी.
अरे घे की.
बाळा, अरे कुठं आहेस? हे घे पेढे, वाटून ये तुझ्या मित्रांना आणि शेजाऱ्यांना पण देऊन ये.
तुम्हीच खाते पेढे, कालच सगळ्यांनी वाटले. मी देईन माझ्या मित्रांना पार्टी.
काय करायचं या मुलाचं? जाऊ द्या, तुम्ही घ्या हात पाय धुवून.
पप्पा, मला बिर्ला कॉलेजलाच ऍडमिशन घ्यायचं आहे वाशीला. माझे सगळे मित्र तिथेच ऍडमिशन घेणार आहेत.
अरे बाळा, पप्पा सांगत होते तिथं फी जास्त आहे, आपली परिस्थिती नाही बाळा तेवढी.
तुमचं नेहमी असंच असतं, मला काही माहित नाही, मला तिथेच ऍडमिशन घ्यायचं आहे.
बाळा, अरे जरा विचार कर, आपल्याकडे एवढा पैसा नाहीये.
अगं राहू दे, करू आपण काहीतरी ऍडजस्टमेंट, बघू आपण पैशांचं.
दादा, ही घ्या अंगठी. पोराची फी भरायची आहे पंचवीस हजार. बघ किती पैसे मिळतात.
याचे आठ हजार मिळतील.
अहो पण आम्हाला जास्त पैसे पाहिजेत, करा की थोडे जास्त, पोराची फी भरायची आहे.
काका, फी भरायचे म्हणून हजार दोन हजार अजून देऊ शकतो, पण पंचवीस कसे देणार? दुसरं काहीतरी ठेवावं लागेल.
अजून काहीच नाही बाबा.
हे घ्या दादा.
अगं मंगळसूत्र देतेस?
अहो असू द्या, एकदा पोरगा शिकून अधिकारी झाला की घेऊ परत सोनं.
शेवटी तो दिवस आलाच. युवराजने हट्ट करून त्याला पाहिजे त्याच कॉलेजला ॲडमिशन घेतलं.
जिंदगी जिंदगी, दोस्तों की दुनियादारी में हसी मेरी जिंदगी. ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे, हॉट चाह शॉट नको रे, थोडा कश मार ले, सावकाश मार रे, हलकी हलकी किक बसू दे, सारे गम छोड़ दे, एकदम मोड़ ले, स्मोक में ही होप हजारे. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा. जिंदगी जिंदगी, दोस्तों की दुनियादारी में हसी मेरी जिंदगी.
दिवसामागून दिवस सरत जातात. मुलगा शिकून चांगला अधिकारी होईल हे स्वप्न उराशी बाळगून वडील जीव तोडून मेहनत करत होते. दुसरीकडे युवराजला मात्र आई वडिलांच्या कष्टाचे काहीच मोल नव्हते. कॉलेजचे लेक्चर बुडवून युवराज मात्र मित्रांसोबत मज्जा करण्यात व्यस्त होता.
हा बघा, मी नवीन मोबाईल घेतला, आयफोन.
माझ्याकडे पण आयफोनच आहे.
मजा आहे तुमची. मी पण नवीन मोबाईल घ्यायला सांगणार आहे पप्पांना. सगळ्यांकडे भारी मोबाईल आहेत, आयफोनच घेतो आता.
हे अरे काय झालं, एवढा दमका लागलाय? मुलाला फोन करायच्या.
हॅलो, युवराज बोलतोय का? अरे तुझ्या वडिलांना लय त्रास होतोय, कुठे आहेस तू? गोडाऊनला ये लवकर.
काका, मी कॉलेजला आहे, मला नाही येता येणार, माझा लेक्चर चालू आहे.
अरे काय लेका, बरं आम्ही जातो डॉक्टरकडे घेऊन, तू ये, तुझं झालं की.
अहो, तुम्हाला खूप दम लागतोय, दमा असणार आहे नक्की तुम्हाला. मी आता गोळ्या देतो आणि टेस्ट लिहून देतो, त्या करा आणि मला रिपोर्ट दाखवायला या. आणि आता हे अवजड काम बंद करा.
काम बंदच करायचंय आता. मुलाचं शिक्षण झालं की मी मोकळा, तो कामाला लागल्यावर.
डॉक्टर साहेब, लय त्रास होतो याला नेहमी, पण हा सांगतो मुलाचं शिक्षण झालं की नाही करणार काम.
आओ, ते डॉक्टरने टेस्ट करायला सांगितलेल्या ते केल्या नाहीत तुम्ही. एका आठवड्यासाठी दिलेल्या गोळ्या तुम्ही महिना झाले खाताय. एकदा जाऊन या की डॉक्टरकडे.
अगं पैसे कुठे आहेत डॉक्टरकडे जायला? मेडिकलवाला उधार देतोय गोळ्या म्हणून घेतोय. आता लागेल पोरग कामाला, मग घेऊन जाईल तो चांगल्या डॉक्टरकडं.
युवराज, तू दोन महिने झाले कॉलेजला आला नाहीस. तुला परीक्षा देता येणार नाही. तुझ्या पालकांचा नंबर दे.
हॅलो, बोला.
मी युवराजच्या कॉलेजमधून बोलतेय, त्याची क्लास टीचर.
हा बोला की मॅडम.
अहो, मुलाकडे लक्ष आहे की नाही तुमचं? कॉलेजला आला नाही दोन महिने, त्याला परीक्षा देता येणार नाही. नापास आहे तो यावर्षी.
अहो मॅडम, असं नका करू. मॅडम, मॅडम, असं असं नका करू मॅडम.
अहो काय झालं? काय झालं तुम्हाला? अहो उठा ना, उठा ना. अहो.
अहो, माझ्याच कामात होता हा. किती वेळा बोललो याला, डॉक्टरकडे जा, परत तपासून घे, पण मुलाच्या शिक्षणासाठी पैसे लागतात हे सांगून वेळ मारून न्यायचा.
माझ्या मेडिकलमध्ये यायचे गोळ्या घ्यायला, त्यांना मी पण किती वेळा सांगितलं डॉक्टरांना विचारून घ्या गोळ्या, पण ऐकले नाही त्यांनी.
पप्पा, मी हे काय ऐकतोय? पप्पा, अहो हे काय करून बसलो मी? तुम्ही एवढा त्रास घेत होतात माझ्यासाठी, पण मला त्याची जाणीवच नव्हती. मला माफ करा पप्पा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी अभ्यास करून नक्की अधिकारी होऊन दाखवेन.
बाबा मला कळलेच नाही तुझ्या मनी वेदना कसा मी राहू, बोल कुठे जाऊ, मला काही समजेना. साध हा घालतो लाडका तुझा, जगण्या तो दिला माझ्या जीवार्थ खरा. बाबा थांबणार तू बाबा.
अरे बाळा, रात्रभर झोपला नाही, काय झालंय?
आई, आज माझ्या भरतीचा रिझल्ट आहे. काय माहीत काय होईल, खूप टेन्शन आले आहे.
साहेब झालाच भावा, पेढा खा.
थांब, तुम्हीच खाते पेढे, तुम्हीच खाते पेढे, तुम्हीच खाते पेढे. कालच सगळ्यांनी वाटले, कालच सगळ्यांनी वाटले.
मित्रांनो, युवराज अधिकारी झाला, पण वडिलांचा गेलेला जीव परत येऊ शकत नाही. युवराज कॉलेजला असताना वाईट संगतीत गेला होता. आई वडिलांच्या कष्टाची, त्यागाची त्याला किंमतच नव्हती. पण वडील गेल्यावर मात्र त्याला जाणवलं की त्याने खूप मोठी चूक केली आहे. या धक्क्याने तो बदलला, सुधारला, आईसाठी आधार बनून स्वतःच्या पायावर उभा राहिला.
पण हे सर्व मुलांसोबत घडतंच असं नाही. आपल्या परिसरात असे अनेक मुले आहेत जे कधीच सुधारत नाहीत. आईवडिलांच्या मेहनतीचा, त्यागाचा ते कधीच सन्मान करत नाहीत. पैसा, मौज मजा, वाईट सवयी यातच आयुष्य घालवतात. आईवडिलांचं संपूर्ण आयुष्य घालवूनही त्यांच्या कष्टाचं चीज होत नाही.
म्हणूनच या कथेतून आपल्याला एक धडा घ्यायचा आहे. आई वडील जिवंत असताना त्यांचा सन्मान करा, त्यांच्या घामाचा, त्यागाचा मान ठेवा, कारण एकदा ते निघून गेले की पश्चातापाशिवाय काहीच हातात उरत नाही.
आणि आपणही बरबाद झाल्याशिवाय राहत नाही. तुमच्यापैकी कोणी जर युवराजसारखे आईवडिलांच्या कष्टाची जाणीव करत नसेल तर आत्ताच सुधारा, कारण वेळ अजून गेलेली नाही, वेळ अजून गेलेली नाही.